नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आदतचं हिंदकेसरीचं मैदान, पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलेलं आहे आणि काल ओपनचं हिंदकेसरीचं मैदान पार पडलंय आणि आपल्यासोबत विनायक शेट्टी फुलेरीकर आहे. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, म्हणजे यांचे नाव पण सांगायची गरज नाही मित्रांनो, असे हस्ती आहेत आणि कुठंतरी त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पण मित्रांनो या ठिकाणी काम करत असतो. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल दादा, कसं झालं 2 दिवस मैदान?
मैदान तर महाराष्ट्रातलं नंबर 1 झालं आणि ह्या मैदानाचे म्हणजे ह्या मैदानाने सर्व मैदानाचे रेकॉर्ड मोडले असं मैदान हे झालं. बोला.
दादा, त्याचबरोबर आता बरेचसे वैयक्तिक बक्षीस वगैरे तुम्ही या मैदानासाठी दिले, म्हणजे तुमच्या स्वइच्छेनं तुम्ही ज्या पद्धतीने अनुभवता त्यामध्ये काय काय अडचणी येत असतात आणि त्यानुसार बैलगाडी मालक असतील, चालक असतील, ड्रायव्हर असतील, प्रशिक्षक असतील, समालोचक असतील, या सगळ्यांना तुम्ही तुमच्या ह्याने मदत केली, काय सांगाल ते?
म्हणजे ज्यावेळा आपण बक्षीस देतो ना, त्या बक्षीस देण्यामागचा हेतूच मुळात असा आहे की जे माझे बैलगाडी मालक आहेत, कारण मी पण एक बैलगाडी मालक आहे, तर या बैलगाडी मालकांना प्रोत्साहन भेटावं आणि याच्यासाठी त्यांनी आपल्याकडून एक छोटीशी मदत, याच्या मागचा दुसरा हेतू तर आपल्याकडून एक छोटीशी मदत म्हणून हे आपण यांना बक्षीस देत असतो, किंवा या मैदानाला आपण मदत करत असतो, असं असतं ते.
बरोबर. आणि तुम्ही एक उपक्रम नवीन यावेळेस केला होता की तुम्ही तुमच्या इच्छेने सलग 2 मैदानामध्ये जो यावर्षी प्रथम क्रमांक करेल त्यासाठी 1 लाख रुपये तुम्ही पुकारले होते, पण तो शक्य झाला नाही.
हो.
तरी पण तुमच्या जागेत दुसरा कोणी असते तर ते पैसे दिले असते किंवा नसते सांगू शकत नाही, पण तुम्ही ते पैसे आधीच कमिटीकडे दिले होते. प्लस तुम्ही आज ते पैसे सगळ्या बैलगाडी मालकांना म्हणजे जवळपास 20 बैलगाडी मालकांना वाटत, त्याचा निर्णय कसा कसा घेतला तुम्ही?
काय आहे की आपण ज्यावेळेला बक्षीस एखादं देतो त्यावेळेला कसं आहे, त्या बक्षीस देण्यामागचा आपला हेतू प्रामाणिक असला पाहिजे. आणि माझा हेतू प्रामाणिक होता की जो बैल सतत 2 मैदान म्हणजे 2 दिवस सलग एक नंबर करतो, हे या बैलगाडी क्षेत्रात अशक्य गोष्ट आहे. आणि हे मला माहित होतं, म्हणजे मी या बैलगाडी क्षेत्रात असल्यामुळे म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही असं मला माहित होतं. म्हणून मी काय बोललो की जर नाही झाला तर हे पैसे आपण यात्रा कमिटीला त्या दिवशीच म्हणजे मैदानाच्या अगोदर 2 दिवस सुपूर्द केले आणि यात्रा कमिटी जो निर्णय घेईल तो निर्णय मी मान्य केला. असं होतं.
ते बक्षीस आता तुम्ही जवळपास 20 बैलगाडी मालकांना समान
हो. त्याच्यामुळे काय झालं की सर्वांनाच म्हणा ना बक्षिसामध्ये वाढ भेटली आणि त्यांना त्या माझ्या बक्षिसाचा फुल नाही फुलाचा वाटा भेटल्यामुळे ते मालक खुश आहेत.
बरोबर. त्याचबरोबर तुम्ही आता अदर कंट्रीमध्ये बाहेर आपला बिझनेस वगैरे चालतो, तर थोडं प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा आपला व्यवसाय काय आहे नक्की?
हो.
माझा व्यवसाय ऍक्च्युली आम्ही आमचा जो तालुका आहे खानापूर, आटपाडी किंवा ही वडूज तालुक्यातलं काही थोडी गाव आहे, हा गोल्ड व्यवसायामध्ये, गोल्डच्या व्यवसायामध्ये ज्याला आम्ही दुकानदारी बोलले जातो, तर व्यवसाय केला जातो.
हा हा बरोबर हा.
आणि आम्ही ह्याच व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर गावी म्हणजे दुबईला गेलो. इथं पूर्ण पहिला व्यवसाय होता आणि त्या निमित्ताने बाहेर गेलो आणि तिथं व्यवसाय स्थापन केला.
हा हा बरोबर. तरी देखील तुम्ही बाहेर येत असला तरी आपण प्रत्येक वेळेस आणि आम्ही पण प्रत्येक मैदानामध्ये बघत असतो की त्या ठिकाणी तुम्ही बैलगाडी क्षेत्रात एवढी आवड आहे आणि छंद आहे तुम्हाला, ज्या ज्यावेळेस मोठे मोठे मैदान असतील, आवडीचे मैदान असेल, त्या तुम्ही ह्या ठिकाणी येऊन मैदानाला उपस्थिती लावत असता.
कसं आहे, माझा बैलगाडी छंद हा माझा मुळातला रक्तातला छंद आहे आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला मला शक्य होतं किंवा ज्या ज्या वेळेला मोठी मैदान असतात, म्हणजे खास करून पेडगाव, शेगाव, कोरेगाव ही जी मोठी मोठी मैदान आहेत त्या मैदानाला मी आवर्जून वेळ काढून येत असतो आणि हे मैदानासाठी पण मी आवर्जून वेळ करून काढून थांबलेलो आहे.
हा हा हा.
हा.
त्याचबरोबर आता आपला सुलतान, या सुलतान तुमचं आणि पूर्ण नाव म्हणजे असे जगभर केलं, सुलतान विषयी दोन शब्द काय सांगाल?
सुलतान माझ्यासाठी तर देवच आहे. देव आहे म्हणण्यापेक्षा सुलतान माझी ओळख आहे.
हा हा
सुलतान आणि विनायक देशमुख हे म्हणजे जोडलेले एक म्हणजे अतूट नातं आहे. त्यामुळे सुलतान वेगळा करून विनायक शेठ वेगळा होणार नाही किंवा विनायक शेठ वेगळा करून सुलतान वेगळा होणार नाही, असं या सुलतानबद्दल माझं मत आहे.
हा बरोबर. हा. त्याचबरोबर आता सगळ्यांनाच माहित आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त तुमचा आवडता नंदी असेल तर तो bakasur.
हो,
काय सांगाल बोला.
बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात आवडता नंदी bakasur आहे. जगजाहीर गोष्ट आहे. मी प्रत्येक म्हणजे जवळजवळ आज जेवढ्या मुलाखत दिल्या असेल तेव्हा जेवढं जिथे जिथं बोललो असेल तर तिथं bakasur हाच माझ्या आवडीचा बैल आहे.
हा
त्यावेळेला कसं झालं, म्हणतात ना नशीब पण पाहिजे.
बरोबर आहे.
काल ज्यावेळेला ओपनचं मैदान होतं त्यावेळेला bakasur ला कडेचं तास आलं आणि कडनं सेमीला गाडी लागणं थोडंसं अवघड आहे, त्यामुळे काल गाडी लागली नाही.
हा बरोबर. हम्म
आज थोडासा पायऱ्यात काय झालं मला नक्की माहित नाही, त्यामुळे आज पण त्याला नंबर झाला नाही.
हम्म हम्म. हा
कदाचित 2025 यासाठी लकी नसेल पेडगाव मैदान असं मला वाटतंय.
बरोबर
आणि असं होत असते चढ उतार, त्या बैलासाठी चढ उतार त्या बैलाने खूप बघितलं, त्यामुळे त्यासाठी काही विशेष नाही.
बरोबर. आणि गेल्या वर्षी म्हणजे त्याने एक इतिहास करून ठेवलाय. तर याच पेडगावच्या मैदानामध्ये सलग 2 दिवस तो फायनलचा मानकरी, एक नंबरचा मानकरी झाला.
खरं तर ही गोष्ट आहे ना, हीच गोष्ट bakasur साठी अभिमानाची गोष्ट असणार आहे की त्याचं रेकॉर्ड अजून कोणी मोडलं ना, आज ह्या वर्षी पण मोडलं नाही अजून का.
बरोबर बरोबर.
Thank you.